मित्रांनो, प्रॉपर्टी संबंधाने आपण ही एक गोष्ट नेहमी पाहतो की जो खरेदीचा खरा व्यवहार असतो तो कमी किमतीवर होत असतो, परंतु जो मोबदला दिला जातो तो जास्त दाखवला जातो. जसे की समजून चालूयात की रमेशने त्याची जमीन पन्नास लाख रुपयांना सुरेशला विक्री करण्याचे ठरवले. ही विक्री तीस लाख रुपयांची खरेदी दस्तामध्ये दाखवण्याचे ठरले, परंतु वीस लाख रुपये हे कोणत्याही कागदपत्रांशिवाय रोख देण्याचे ठरले. तर यामधील तीस लाख रुपये हे व्हाईट मनी मानले जाईल आणि उर्वरित वीस लाख रुपये हे ब्लॅक मनी मानले जाईल. म्हणजेच काय, तर सरकारला जो कर एखाद्या करदात्याने द्यायचा असतो त्याने तसा कर न भरता केलेला बेकायदेशीर पैशाचा व्यवहार की ज्याचे कोठेही रेकॉर्ड नसते त्याला आपण थोडक्यात ब्लॅक मनी असे म्हणतो. म्हणजे जे पैसे आपण त्याचा काही तपशील ठेवून देतो त्यास व्हाईट मनी म्हणतात आणि ज्या पैशासंदर्भाने आपण कोणताही तपशील किंवा कोणताही पुरावा अस्तित्वात आणत नाही त्यास आपण ब्लॅक मनी म्हणतो. आता आपण लाखांमध्ये चर्चा करतोय, परंतु अनेक मोठे व्यवहार तर कोटींमध्ये किंवा अब्जामध्ये देखील होत असतात. ब्लॅक मनी व्यवहारामध्ये वापरल्याने सरकारला तर नुकसान होतेच, परंतु अनेक वेळा आपणास देखील नुकसान नक्कीच होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा ब्लॅक व्यवहारामुळे होणाऱ्या नुकसानांबद्दलच माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, असे ब्लॅक पैशाने व्यवहार करण्याने अनेक वेळा वादविवाद उत्पन्न होत असतो. समजून चालूयात की रमेशने त्याची जमीन सुरेशला ऐंशी लाख रुपयांना विक्री देण्याची ठरवली. त्या जमिनीचा सरकारी बाजारभाव पन्नास लाख रुपये होता, म्हणून खरेदी दस्तावर जमिनीची किंमत पन्नास लाख रुपये लिहिण्याचे ठरवले. पन्नास लाख रुपये बँकेच्या माध्यमातून देण्याचे ठरले आणि उर्वरित तीस लाख रुपये रोख स्वरूपात देण्याचे ठरले की ज्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा करारनामा किंवा दस्तऐवज तयार होणार नव्हता. आता समजा जमीन मालकाला पन्नास लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून खतामध्ये दिले आणि ती रक्कम बँक ट्रान्सफरने दिली, उर्वरित तीस लाख रुपये रोख स्वरूपात दस्ताच्या वेळेस देण्याचे ठरले. आता जर काही कारणामुळे रमेश आणि सुरेश या दोघांमध्ये ठरलेला व्यवहार त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाल्यामुळे पूर्णच झाला नाही, तर अशा परिस्थितीमध्ये सुरेश कोर्टामध्ये गेला आणि सुरेशने स्पेसिफिक परफॉर्मन्ससाठीचा दावा दाखल करत कोर्टास विनंती केली की साठेखतामध्ये आम्ही जमीन खरेदीची रक्कम पन्नास लाख रुपये बँक ट्रान्सफरने प्रतिवादीस म्हणजेच रमेशला दिलेली असून आता प्रतिवादी साठेखतावरून खरेदी खत करून देण्याचे नाकारत आहे, तर तो खरेदी दस्त कोर्टातर्फे वादीस करून मिळावा. या परिस्थितीमध्ये कोर्ट सुरेशला तो दस्त पन्नास लाख रुपयांमध्येच करून देतील आणि जे पैसे ब्लॅकने ठरलेले आहेत ते तीस लाख रुपये रमेश कोर्टाकडून क्लेम करू शकणार नाही, कारण ते पैसे कागदोपत्री कोठेही नमूद नसतात. आता याच्या अगदी उलट परिस्थिती पाहिली तर समजून चालूयात की सुरेशने म्हणजेच जमीन खरेदीदाराने रमेशला म्हणजेच जमीन मालकाला ब्लॅकने देण्याचे पैसे तीस लाख रुपये रोख स्वरूपात दिले.
आणि साठेखत करून घेतले. साठेखत म्हणजेच ॲग्रीमेंट टू सेल. आणि त्यानंतर काही कारणास्तव ठरलेला व्यवहार पूर्ण झाला नाही तर अशा परिस्थितीमध्ये कोर्टामधून सुरेश ते तीस लाख रुपये मागू शकणार नाही. या उलट रमेशच पन्नास लाख रुपये म्हणजे ठरलेली किंमत सुरेशकडून देण्यात येऊन झालेला व्यवहार कोर्टातर्फे पूर्ण करून देण्यात यावा अशी मागणी करू शकतो. त्यामुळे नेहमी ही एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये ब्लॅक मनी घे अथवा देणे टाळावे. आणखीन एक अडचण या ब्लॅक मनीमुळे ही येते की समजा अगोदर सांगितलेल्या उदाहरणाप्रमाणे व्यवहार ठरला, परंतु ब्लॅक मनीच्या अनुषंगाने दोघांमध्ये काही लेखी असावे म्हणून त्या पैशाचा नोटरी साहेबांच्याकडे एक पावती करण्याचे ठरले. आता नोटरी साहेब असा बेकायदेशीर कागद नोटराईज तर करणारच नाहीत, परंतु काही युक्ती लढवून तो कागद तो करारनामा नोटराईज केला गेला आणि त्या दाव्याचे कामी तो कागद वादी किंवा प्रतिवादी यांनी कोर्टासमोर आणला तर झालेल्या बेकायदेशीर व्यवहाराबाबत कोर्टास माहिती होते आणि तुम्ही त्या तीस लाखांची सरकारला देय असणारी स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन फी तसेच कर दिलेला नसल्याने कोर्ट या बेकायदेशीर व्यवहारावरून स्वतःहून अथवा इतर अधिकारी यांच्या मार्फत तुमच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल करू शकतात. आणखीन एक अडचण या ब्लॅक मनीमुळे ही होते की कधी कधी व्यवहार ठरतो, परंतु जो व्यवहार ब्लॅक मनीचा असतो तो पूर्ण होऊ शकत नाही. मग अशा वेळेस जी पार्टी या व्यवहारामध्ये व्यथित झालेली असते ती कोर्टामध्ये ब्लॅक मनीसाठी जात नाही, किंबहुना कायद्याने ती जाऊही शकत नाही. मग या ब्लॅक मनीच्या वसुलीसाठी बेकायदेशीर कृत्य किंवा मारहाण करणे, शिवीगाळ करणे आणि तत्सम स्वरूपाचे गुन्हे करणे सुरू होते आणि या गुन्ह्यांचा अंत कधीकधी अत्यंत वाईट देखील होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही प्रॉपर्टी ज्यावेळेस खरेदी करता किंवा विक्री करता त्यावेळेस निश्चितच कायदेशीर मार्गाने आणि कायदेशीर मोबदला घेऊनच करावा. असा व्हाईट मनी, ब्लॅक मनी या स्वरूपामध्ये कधीच करू नका, असे माझे वैयक्तिक मत आहे. ब्लॅक मनीमध्ये व्यवहार करण्याचा काय तोटा होऊ शकतो याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.